नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण बघत आहात शेती एक जीवन हे आपलं सर्व शेतकरी बांधवांचं लाडकं यूट्यूब चॅनल. आपण जर कांदा उत्पादक शेतकरी असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुम्हाला ही दररोजचे कांदा बाजारभाव अपडेट मिळते. आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जुन्नर नायगाव 3100 ते 3500, सरासरी 3300 रुपये. कराड 2000 ते 2400, सरासरी 2400 रुपये. सोलापूर 300 ते 3800, सरासरी 2000 रुपये. बारामती 1000 ते 3480, सरासरी 2500 रुपये. येवला 700 ते 2871, सरासरी 2450 रुपये. येवला अंदरसूल 300 ते 2800, सरासरी 2300 रुपये. अमरावती फळ आणि भाजीपाला 700 ते 2200, सरासरी 1450 रुपये. धुळे 400 ते 3000, सरासरी 2800 रुपये. लासलगाव 1200 ते 3311, सरासरी 2700 रुपये. लासलगाव नेपाळ 1200 ते 3200, सरासरी 2900 रुपये. लासलगाव विंचूर 1500 ते 3101, सरासरी 2750. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. आपण अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांनाही कांद्याचे बाजारभावाचे अपडेट दररोज मिळतील. धन्यवाद.